उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या अपघाती मृत्यूनंतर राज्यातील राजकीय परिस्थिती बदलली. सुरुवातीला शरद पवार गटाने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्यासाठी दादा व साहेबांचे कसे प्रयत्न सुरू होते या मुद्द्यावर भाष्य केले. त्यानंतर तिसऱ्याच दिवशी सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांच्या चर्चांचा सूर बदलला. भाजप व अजित पवार गटाच्या काही मोठ्या नेत्यांना अनौपचारिक पद्धतीनं टार्गेट केलं जाऊ लागलं. नगर जिल्ह्यातील शरद पवार गटाच्या नेत्यांनी यावर स्पष्ट बोलणं टाळलं. खासदार निलेश लंके, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या चेहऱ्यावर भविष्याची चिंता दिसत नसली तरी खासदार निलेश लंके यांनी अजितदादांच्या आठवणींना दिलेला अति उजाळा बरंच काही सांगून जातो. सध्याच्या राजकीय घडामोडी पाहता जिल्ह्यात अजित पवार व शरद पवार पक्षाचं काय चाललंय हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 2023मध्ये राष्ट्रवादी फुटली. स्वर्गीय अजित पवार यांनी काका शरद पवारांपासून फारकत घेतली. राष्ट्रवादीतील मोठा गट आपल्यासोबत घेतला, त्यातून सत्ता समीकरणं जुळवली. स्वतः उपमुख्यमंत्री होत आपल्या 10-15 सहकाऱ्यांना मंत्रिपद दिली. गेल्या विधानसभेला काका शरद पवारांपेक्षा आपली जादू किती जास्त आहे हे राज्याला दाखवून दिलं. राज्यात जशी फूट पडली तशीच फूट नगर जिल्ह्यातील राजकारणातही पडली. 2024 पूर्वीचे जिल्ह्यातील 3 आमदार 2024लाही निवडून आले. त्यात नगरमधून संग्राम जगताप, कोपरगावातून आशुतोष काळे आणि अकोल्यातून डॉक्टर किरण लहामटे यांचा समावेश होता. शिवाय 2024ला अजित पवारांनी पारनेरमधून प्राध्यापक काशीनाथ दाते यांनाही निवडून आणले. आपल्यासोबत गद्दारी केलेल्या खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांच्या पराभवासाठी त्यावेळी अजितदादांनी केलेले प्रयत्न जिल्ह्याने पाहिले. पारनेरमधील काही भाषणात तर अजितदादांनी खासदार लंके यांना निवडून कसा येतो अशी थेट धमकीही दिली होती. जिल्ह्यात अजित पवारांच्या पक्षाची ताकद व मान्यता वाढली. त्याउलट गेल्या विधानसभेला शरद पवार गटाला फक्त रोहित पवारांना निवडून आणता आले. निलेश लंके दक्षिणेचे खासदार झाल्यानंतर जिल्ह्यात शरद पवार गटाला उतरती कळा लागल्याचे जाणवले. विधानसभा, त्यापाठोपाठ नगरपालिका, त्यानंतर महानगरपालिका या तिन्ही निवडणुकात खासदार लंके व स्वतः शरद पवारांची जिल्ह्यातील जादू ओसरल्याचे दिसले. जिल्ह्यातील 12 पालिकांपैकी एकही पालिका शरद पवार गटाला ताब्यात घेता आली नाही. Ahilyanagar महानगरपालिकेत तर एकही नगरसेवक निवडून आणता आला नाही. आता ही टीका आम्ही करतोय असं नाहीये, तर हे स्पष्ट दिसतंय. अगदी याच्या उलट अजित पवार गटाने नगर जिल्ह्यातील राजकारणात आपला दबदबा कायम राखला.
भाजपसोबत सत्तेत असणारी अजित पवारांची राष्ट्रवादी नगर जिल्ह्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत राहिली. अजित पवार गटाचे चारही आमदार महायुतीसोबत प्रामाणिक राहिले. Ahilyanagar महानगरपालिकेतही भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील व अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी एकत्रित सत्ता मिळवली. त्याचे फळ म्हणून अजित पवार पक्षाचा एकमेव महापौर होण्याची संधी राज्यात फक्त अहिल्यानगरमधून मिळू शकली. आमदार जगताप, आमदार काळे, आमदार लहामटे व आमदार दाते यांची ताकदही दिवसेंदिवस वाढताना दिसली. अजित पवार गटाच्या नेत्या म्हणून सुनेत्रा पवार आता या पुढे आल्या आहेत. त्यांनीच पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथही घेतली. शिवाय अजितदादांचं होतं तसंच राजकारण त्यांचंही हे भाजपला पूरक असेल असं मानलं जात आहे. त्यामुळे शरद पवार गटाची चिंता मात्र वाढली आहे. गेल्या काही निवडणुकात शरद पवार गटाला अस्तित्वाची लढाई करावी लागली होती. जर अजितदादा असते व दोन्ही राष्ट्रवादीचे विलिनीकरण झाले असते तर किमान शरद पवारांच्या नेत्यांना भविष्यातील राजकारण सोपे गेले असते अशा चर्चा सुरू होत्या. परंतु आता अजितदादा गेल्यानंतर शरद पवारांच्या पक्षातील नेत्यांची चलबिचल वाढल्याचे सांगितले जात आहे. सुप्रिया सुळे, रोहित पवार, जयंत पाटील यांच्या चेहऱ्यावरील हावभाव बरंच काही सांगून जात असल्याचंही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. कदाचित पुढील काही दिवसात जयंत पाटील हेही भाजप किंवा अजित पवार गटात येतील अशाही शक्यता आहेत. काही विश्लेषकांच्या मते सुप्रिया सुळे व रोहित पवारही वाटेल त्या कमिटमेंटवर कदाचित दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण करतील. मग असं झालं तर जिल्ह्यात भाजप, अजित पवार गट या सगळ्यांना अंगावर घेणाऱ्या खासदार निलेश लंके यांचं काय? कारण पारनेरमध्ये आमदार दाते, विजय औटी, सुजित झावरे या राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत खासदार लंके यांचं जमत नाही. जिल्ह्यातही पालकमंत्री विखे कुटुंबासोबतच त्यांचं पटत नाही. त्यामुळे उद्या जर दोन्ही राष्ट्रवादी भाजपसोबत आल्या तर खासदार लंके काय करतील हा प्रश्न आहे. अगदी तसाच प्रश्न माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंबाबत पडताना दिसतोय. दुसऱ्या बाजूने विचार केला तर तनपुरे कुटुंबाने कधीच विखे किंवा इतर विरोधकांना थेट अंगावर घेतलेलं नाही, विरोधापुरता विरोध ठेवला. तनपुरे कारखाना निवडणुकीतही विखेंनी तनपुरेंना थेट विरोध केला नव्हता. कदाचित भविष्यात मामा जयंत पाटील अजित पवार गट किंवा अगदी भाजपसोबतही गेले तरी तनपुरे ॲडजस्ट करू शकतील किंवा विरोधकही तनपुरेंना ॲडजस्ट करतील. परंतु तसं खासदार लंकेंबाबत होईल का हा खरा प्रश्न आहे. राजकारण हा अनिश्चिततेचा खेळ आहे. आज जो शरद पवार गट भाजप किंवा अजित पवार गटाला विरोध करतोय तोच उद्या या दोन्ही सोबत येऊ शकतो. राज्यातल्या राजकारणाची गणिते केव्हाही बदलू शकतात.
ती बदलली तरी जिल्ह्यातील राजकारणात हा बदल स्वीकारला जाईल का हे सांगता येत नाही. कारण येथील विरोधकांची एकमेकांविरोधात एवढी मने दुखावली आहेत की ती जुळतील असे सध्या तरी दिसत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.